सध्या आपल्या व्हॉट्सअपवर 2-3 दिवसा अगोदरपासून अशा प्रकारचे चिन्ह आपल्या व्हॉट्सअपवर येत आहे. हे तुम्हाला चिन्ह दिसत असेल, हा symbol दिसत असेल. काही जणांना असं वाटत असेल हा symbol आला म्हणजे माझा व्हॉट्सअप हॅक झाला की काय. काही जणांना वाटत असेल व्हायरस आला की काय. नेमका हाय काय ते आपण या ठिकाणी पाहूया. याला मी या ठिकाणी क्लिक करतो. तुमच्यासमोर मी या सिम्बॉलला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असं लिहून आलेलं बघा, तुम्ही पाहू शकता, ask Meta AI anything. म्हणजे आस्क मेटा AIला तुम्ही एनिथिंग तुम्ही काही विचारू शकता. या ठिकाणी मी हे मेसेजचं हे मेसेज टाईप करू शकतो. कोणत्या प्रकारचा तुम्हाला काही शंका असेल तर AIला या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. या ठिकाणी AIला विचारतो, या ठिकाणी टाईप करतो बघा, मँगो इमेज, आणि याला क्लिक करा असं मँगो इमेज, मँगो इमेज. या ठिकाणी AI आपल्याला करून देतो बघा. कोणत्याही प्रकारची शंका असेल, काही आपल्या मनात डाऊट असेल किंवा प्रश्न असेल तर या ठिकाणी टाईप करायचं, तर ते आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देतो. या ठिकाणी फक्त इंग्रजी आणि हिंदी ही दोनच भाषा सध्या चालू आहे. मराठी यामध्ये प्रोग्रेस सुरू आहे. मराठी जर टाईप केला तर त्यामध्ये असं म्हणतो का मराठीची आता भाषा सिलेक्ट करायची राहिलेली आहे. मराठीमध्ये प्रोग्रेस चालू आहे. <clears throat> परत मग दुसरा असा प्रश्न लिहितो, India name of India flag, NA name of India flag. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती येते बघा, इंडिया फ्लॅगला काय म्हणतात, अशा प्रकारची संपूर्ण माहिती, जी आपल्याला शंका आहे, जे प्रश्न विचारायचे ते या ठिकाणी आपण प्रश्न विचारू शकतो. <clears throat> ज्याच्या व्हॉट्सअपला या ठिकाणी नाही तर तो व्हॉट्सअपला आणू शकतात, त्यासाठी व्हॉट्सअप अपडेट करावं लागेल. पण शक्यतो 99% व्हॉट्सअपला हे अशा प्रकारचे AI connect झालेले आहेत. व्हॉट्सअपनं AIला कनेक्ट केलेलं आहेत, त्यामुळे घाबरायचं काहीच काम नाही. हे काही व्हायरस नाही किंवा व्हॉट्सअप हॅक झालेला नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.